नमस्कार श्रोते हो, आजच्या भागात आपण समर्थ श्री रामदास स्वामी रचित श्री मारुती स्तोत्राचे पठण कशा पद्धतीने करावे आणि या स्तोत्र पठणाने होणारे अद्भुत असे लाभ आणि फायदे याबाबत माहिती जाणून घेणार आहोत. मारुती हनुमान ही एक शक्तिशाली देवता म्हणून महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर विख्यात आहे. परंतु अन्य प्रांतांपैकी महाराष्ट्रात मात्र ह्या देवतेबद्दल विशेष आदराची व भक्तीची भावना आहे. महाराष्ट्र देशी या भक्तीचे बीज श्री समर्थ रामदास स्वामींनी पेरले यात काहीच शंका नाही. प्रभू रामचंद्रांच्या कृपेने मारुती हनुमान चिरंजीव झाले आणि त्याची प्रचिती आजही येते. अर्थात मारुतीचा कृपाप्रसाद प्राप्त करून घेण्याचे जे अनेक मार्ग आहेत त्यातील एक मार्ग म्हणजे भीमरूपी महारुद्रा हे या मारुती स्तोत्राचे पठण होय. हे स्तोत्र फारच लहान म्हणजे केवळ 17 श्लोकांची आहे, पण खरे पाहिले तर या स्तोत्रातली अखेरची फलश्रुती वजा करता शिल्लक राहिलेले 13 श्लोक म्हणजेच खरेखुरे मारुती स्तोत्र होय. हे स्तोत्र समर्थ रामदासांनी रचले. ते लिहिण्यापूर्वी समर्थांना मारुतीने साक्षात दर्शन दिले होते. हे स्तोत्र समर्थांनी कसे लिहिले याबद्दलची एक आख्यायिका आहे, ती आता आपण जाणून घेऊया. श्री समर्थ रामदास स्वामी महाराज रामनामाचा जप करीत गोदावरीच्या पात्रात नाशिक येथे जिथे टाकळी ठिकाण आहे तिथे उभे असत. सूर्योदयापासून ते सूर्य माथ्यावर येईपर्यंत ते रामजप साधनेत घडून गेलेले असत. त्याचवेळी एक माकड नदी किनारी असलेल्या एका अशोक वृक्षावर रामदासांचा तो श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी मंत्रजप निश्चिलपणे बसून ऐकत असे. रामदास भिक्षेसाठी गावात गेले की ते माकडही जंगलात निघून जात असे. हा कार्यक्रम अखंड 12 वर्षे चालू होता. रामदासांचा 13 कोटी जप पूर्ण होताच त्या माकडाने त्या अशोक वृक्षावरून थेट खाली उडी मारली आणि त्यांच्या अंतरंगात प्रवेश केला. नंतर त्याच माकडाने महाकाय असे रूप धारण करून रामदासांना गाढ आलिंगन दिले. रामदासांना माहीत होते की मारुती रामाशिवाय राहूच शकत नाही आणि मारुती हे रामदर्शनाचे प्रवेशद्वार असल्यामुळेच त्यांनी मारुतीची जी स्तुती केली ती स्तुती म्हणजेच मारूती स्तोत्र होय. हे स्तोत्र मारुतीच्या दर्शनानंतर उत्स्फूर्तपणे श्लोकबद्ध होऊन रामदासांच्या मुखातून बाहेर पडले.
1 कोटीला एक श्लोक याप्रमाणे रामदासांनी 13 श्लोक अक्षरबद्ध केले. त्यांच्या 1 कोटी रामजपाची महान पुण्याई एकेका श्लोकाच्या मागे उभी आहे. नंतरचे 4 श्लोक फलश्रुतीचे आहे. आता आपण भीमरूपी महारुद्रा हे मारुती स्तोत्र कशा प्रकारे सिद्ध करावे याबाबत माहिती जाणून घेऊयात. इतर स्तोत्रांपेक्षा भीमरूपी महारुद्रा या मारुती स्तोत्राच्या सिद्धतेची पद्धत फारच सोपी आहे. महिन्यातील कुठल्याही पौर्णिमेला ब्राह्म मुहूर्तावर म्हणजे सूर्योदयापूर्वी उठून शुचिर्भूत होऊन चौरंगावर मारुतीच्या मूर्तीची किंवा तसबीरीची प्रथम स्थापना करावी. मारुतीरायाची नंतर श्रद्धायुक्त मनाने पूजा करून एकाग्र चित्ताने भीमरूपी महारुद्रा या मारुती स्तोत्राच्या पाठास प्रारंभ करावा. अशा तऱ्हेने रोज 11 वेळा या संपूर्ण स्तोत्राचा म्हणजेच 17 श्लोकांचा पाठ म्हणावा. पाठ पूर्ण होताच मारुतीला पांढरे फूल वाहूनच आसनावरून उठावे. याप्रमाणे सलग 11 दिवस या स्तोत्राचे पठण केल्यास हे स्तोत्र सिद्ध होते. रोज 11 वेळा याप्रमाणे 121 दिवस हे स्तोत्र न अडखळे येता पठण केल्यास अथवा खंड न पडू देता पठण केले म्हणजे एक मंडल होते. अशी 11 मंडले पूर्ण झाली की साक्षात मारुतीचे दर्शन होते, असा रोकडा अनुभव आहे. तत्पूर्वी एक एक मंडल पूर्ण होताच मारुतीच्या विविध रूपांचे दर्शन होते. अस्वल, सागर, पर्वत इत्यादीचे दर्शने स्वप्नात किंवा जागेपणीही होतात. अर्थात ही दर्शने मनाचा थरकाप उडविणारी असतात. साधकाने किंचितही न कचरता अशा प्रतिमांचे दर्शन घेणे हे उपासना पचनी पडल्याचेच द्योतक आहे. मारुतीची अशा रीतीने उपासना करणारा प्रत्येक साधक अंती सर्वार्थाने सुखी व संपन्न होतो. आता आपण भीमरूपी महारुद्रा या मारुती स्तोत्राच्या महिम्याबद्दल जाणून घेणार आहोत. भीमरूपी महारुद्रा या स्तोत्राची फलश्रुती 14व्या व 15व्या श्लोकात विशद करून सांगितली आहे. या मारुती स्तोत्राची एकदा का सिद्धता झाली की आर्थिक, शारीरिक, सांसारिक व पारमार्थिक उन्नती होते, यात काहीच शंका नाही. ज्यांना हे स्तोत्र रोज म्हणता येणे शक्य असेल त्यांनी दर शनिवारी आणि पौर्णिमेला किमान 11 वेळा पाठ करून मारुतीच्या उजव्या स्कंधावर, खांद्यावर आणि दोन्ही पायांवर भक्तिभावाने पांढरे फूल वाहावे.
मनुष्य प्राण्यांनाच नव्हे तर स्वर्गलोकीच्या देवदेवतांना पीडा देणाऱ्या शनिदेवांना मारुतीने जन्माची अद्दल घडविली होती, हे सर्वज्ञात आहेच. आणि म्हणूनच साडेसातीग्रस्तांनी दर शनिवारी मारुती स्तोत्राचे, जमल्यास रोजच मारुती स्तोत्राचे 11 पाठ केल्यास शनीची पीडा हमखास सुसह्य होते, असा अनेकांचा रोकडा अनुभव आहे. म्हणजे ज्या जातकांना रोज 11 वेळा मारुती स्तोत्र म्हणणं जमत नसेल तर अशा जातकांनी कमीत कमी दर पौर्णिमेला 11 वेळा मारुती स्तोत्र म्हणावे आणि दर शनिवारी 11 वेळा मारुती स्तोत्र म्हणावे. खूप पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स जाणवतात. अनेकदा लहान मुले झोपेत एकदम दचकून जागे होतात आणि धाय मोकलून रडतात. अशा वेळी ज्या व्यक्तीने मारुती स्तोत्र सिद्ध केले असेल तिने एकवार स्तोत्र म्हणून दिलेला अंगारा, पाणी किंवा तांदूळ भीतीत तत्काळ नाहीशी करतात. म्हणजे अशा व्यक्तींकरिता यांच्या आईवडिलांनी मारुती स्तोत्र म्हणावे आणि मारुती स्तोत्र म्हणताना एक अगरबत्ती लावून ठेवावी आणि त्यानंतर तो अंगारा किंवा थोडं मारुती स्तोत्र म्हणताना पाणी ठेवावं समोर आणि तो अंगारा आणि पाणी ज्यांची मुले झोपेत दचकून जागे होतात, एकदम घाबरून जातात, रडू लागतात, त्यांना द्यावं. भरपूर प्रमाण कमी होतं याचं. भयभीत झालेल्या मुलाला घरातील एखाद्या व्यक्तीने मांडीवर घ्यावे व भीमरूपी महारुद्रा या मारुती स्तोत्राचा एक पाठ करावा आणि काय चमत्कार होतो ते पहा. ज्या व्यक्तींना बाहेरची बाधा झाली असेल त्यांनी भीमरूपी महारुद्रा या स्तोत्राचा पाठ जरूर करावा. त्यांची बाहेरील बाधा केवळ 51 दिवसात नाहीशी होतेच होते, असे अनेकांचे रोकडे अनुभव आहेत. आजची भीमरूपी महारुद्रा या स्तोत्राचा पाठ कसा करावा आणि या स्तोत्र पठणामुळे होणारे अद्भुत असे लाभ आणि फायदे याबद्दलची माहिती आपणास कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया मला खाली कमेंट्सद्वारे जरूर कळवा. आणि हे स्तोत्र माझ्या अध्यात्म भक्ती या यूट्यूब चॅनलवर देखील उपलब्ध आहेत. या स्तोत्र श्रवणाचा आपण जरूर लाभ घ्यावा ही मी आपणास विनंती करतो. धन्यवाद. ओम हनुमते नमः. श्रीराम जय राम जय जय राम. शुभम भवतु.